नमस्कार मित्रांनो, आपण सुरुवात करणार आहोत. काल मी याच्यावर एक शॉर्ट व्हिडिओ बनवला होता, आज लाँग व्हिडिओ बनवते. लाँग व्हिडिओ पण जास्त नाही, 4 ते 5 मिनिटाचा असेल. दक्षिण मध्य रेल्वेत 4232 जागांसाठी भरती आहे. अर्ज कसा करायचा आहे, कुठं करायचा आहे, सर्व माहिती तुम्हाला मिळणार आहे. त्याआधी तुम्हाला मी जे आहे ते PDFमध्ये जाहिरात दाखवणार आहे मित्रांनो. ही जाहिरात तुम्ही पाहून घ्यायची. हे बघा मित्रांनो, ही जाहिरात आहे. ऑनलाईन ऑफलाईन क्लिक here, नोकरी जाहिरात PDF. हे बघा, South Central Railway, Skill India, Kaushal Bharat, Kushal Bharat ते छापून आहे. Telangana all district, Maharashtra Chandrapur, Latur, Beed, Aurangabad आलं इथं, पण इथं छत्रपती संभाजीनगर पाहिजे. वाशिम, जालना, अकोला, परभणी, हिंगोली, नांदेड, नाशिक, अमरावती आणि यवतमाळ अशा जिल्ह्यांसाठी जे आहे ते महाराष्ट्रामध्ये ही भरती आहे. तर अशा प्रकारे अलग अलग राज्यामध्ये अलग अलग जिल्हे जे आहेत त्यांच्यासाठी ही भरती आहे. Railway establishment where apprentice training to be imparted. तर त्याच्या प्रकारे हे बघा ट्रेड आहेत. एअर कंडिशनिंग कार्पेंटरसाठी 5, SC ST 3, OBC 12, total 4232 जे आहेत ते रिक्वायरमेंट वॅकन्सीज आहेत. रिझर्वेशन फॉर PWBD अपंग आहेत त्यांच्यासाठी फीसमध्ये माफी आहे. एक सर्व्हिसमॅनला सुद्धा जे आहे ते फीस नाही. आणि अशा प्रकारे ही सगळी माहिती, एलिजिबिलिटी कंडिशन आपण पाहिलं. एज तुमचं जे आहे ते 15 वर्ष कंप्लीट केलेलं पाहिजे तुम्ही. 24 years of cut off date receiving online application आहे. 28/12 जे आहे ते लास्ट तारीख आहे मित्रांनो फॉर्म भरण्याची. SC ST OBC NCL त्यांना 5 वर्ष वयामध्ये सूट आहे SC STला आणि OBCला 3 वर्ष. तर पर्सन विथ बेंचमार्क डिसेबिलिटीमधले PW त्यांच्यासाठी 10 वर्ष सूट आहे वयामध्ये आणि एक सर्व्हिसमॅनला सुद्धा 10 वर्ष. कम्युनिटी UR EWS ओपनवाल्यांसाठी जे आहे ते 28/12/200 अँड 28/12/2009, 2000 म्हणजे जन्म झालेला पाहिजे तितक्याच्या मधात, 28/12/2000 ते 28/12/2009च्या मधात. वय SC STसाठी 1995 ते 12/2009, 2009 शेवट आहे आणि त्यांच्या आधी 4-3 वर्ष जशी ज्याची कॅटेगरी त्यानुसार सूट दिलेली आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे आपण हा व्हिडिओ जे पाहिलो, पेमेंट ऑफ फी, फी किती आहे ते सगळी माहिती तुम्हाला इथे दिसेल. तर मी तुम्हाला सांगणार आहे फी किती आहे काय. अशा प्रकारे ही जाहिरात आहे. कुठं किती जागा आहे ते सगळं आहे. सिव्हिल इंजिनिअरिंग PC. तुम्ही फॉर्म भरायचा असेल तर फॉर्मचासुद्धा जे आहे ते आपण व्हिडिओ अपलोड करू आपल्या यूट्यूब चॅनलवर, तर तुम्ही कमेंट करून विचारा तुम्हाला जर पाहिजे असेल तर व्हिडिओ, अन्यथा काही बनवण्यात येणार नाही. तर आपण पाहू मित्रांनो, फीस जनरल OBCसाठी 100 रुपये आहे. SC ST आणि डिसेबिलिटीसाठी म्हणजे अपंगांसाठी फी नाही, महिलांनासुद्धा फी नाही. 26 जानेवारी अप्लाय ऑनलाईन अर्ज जे आहे ते अप्लाय ऑनलाईन अर्ज असं करायचा इथून बघा स्किल इंडियामध्ये, इथून तुम्ही जे आहे ते ऑनलाईन अर्ज करू शकता. इथून अर्ज कसा करायचा ते वाचून घ्यायचे. Read carefully the complete notification before filling up online application. 3 to be full download link of the link download detail notification आहे इथं. अशा प्रकारे बघा, आधी रजिस्टर करायचं इथं तुम्हाला न्यू रजिस्ट्रेशनमध्ये जाऊन, इथं जाऊन तुम्हाला आधी रजिस्ट्रेशन करायचं, OTP वगैरे येणार. त्यानंतर मग लॉग इनवर क्लिक करायचे. तुम्ही जर विचारलं तर मित्रांनो तुम्हाला हे पण प्रोसेस सगळी समजून सांगण्यात येईल. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर पुढे आपल्याला काय हरकत नाही. मग नंतर रजिस्टर युजर लॉग इन वगैरे वगैरे नंतर आपलं झालं होईल. त्यामुळे आपल्याला आता काय करायचं नाही, आता आपण पुढचं प्रोसेस बघू. तर मित्रांनो पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान, जय शिवराय.